नमस्कार, Devashri kitchen मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या आपल्या रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये आज मी तुम्हाला राळ्याची खिचडी कशी करायची ते दाखवणार आहे. ही खिचडी पचायला एकदम हलकी फुलकी आहे. त्याचबरोबर ह्या ही जी खिचडी आहे त्याच्या करण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत. तर आज मी तुम्हाला प्लेन खिचडी कशी करायची ते दाखवणार आहे. या खिचडीमध्ये मी मुगाच्या डाळीचा वापर केलेला आहे, त्यामुळे भरपूर फायबरयुक्त, भरपूर प्रोटीनयुक्त अशी ही खिचडी तयार होते. तुम्ही डाएट करत असाल तर अगदी परफेक्ट अशी रेसिपी आहे ही खिचडी. नक्की तुम्ही करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडेल. अगदी गरमागरम ही खिचडी खायला खूप मस्त लागते. तर करायला अगदी सोपी आहे, पाच ते दहा मिनिटात तुम्ही तयार करू शकता. तर खिचडी करण्याच्या किंवा मिलेटचे पदार्थ करण्याचे काही योग्य पद्धती असतात, ते आज आपण यामध्ये पाहणारच आहोत. तर अशा पद्धतीने वेगवेगळ्या माझ्या मिलेटच्या रेसिपी जर तुम्हाला पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलवरती जाऊन प्लेलिस्टमध्ये तुम्ही मिलेट्स रेसिपी पाहू शकता. एकदम मस्त आणि सोप्या रेसिपी आहेत, भरपूर रेसिपी आहेत, नक्की करून पहा, तुम्हाला सुद्धा नक्कीच आवडतील. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला जर माझ्या मिलेटच्या रेसिपी आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्ही इंस्टाग्रामवरती असाल तर इंस्टाग्रामवरती फॉलो करा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. राळ्याची खिचडी करण्यासाठी इथे मी एक वाटी राळ्या घेतलेल्या आहेत, अर्धी वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे, दोन चमचे तूप घेतलेलं आहे, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा जिरं घेतलेला आहे, कोथिंबीर चिरून घेतलेली आहे आणि साधारण दोन चमचे एवढा लसूण चिरून घेतलेला आहे. तर ही प्लेन राळ्याची खिचडी आहे. तुम्हाला यामध्ये भाज्या ऍड करायच्या असतील तर तुम्ही करू शकता, भाज्यांची खिचडी तुम्ही बनवू शकता. इथे मी प्लेन खिचडी बनवते आहे. तर आता हे राळे आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत, म्हणजेच कमीत कमी चार ते पाच तास हे राळे आपल्याला भिजवून घ्यायचे आहेत. दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आणि नंतर ते भिजवून घ्यायचे. तर आता आपण ही सुरुवातीला राळे भिजवून घेऊया. जवळजवळ चार ते पाच तास हे राळे मी भिजवून घेतले, तुम्ही पाहू शकताय. आणि त्याचबरोबर इथे मी डाळ ही स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तर आता आपण राळ्याची खिचडी तयार करूया. इथे मी गॅसवरती कुकर ठेवलाय, यामध्ये आपण तूप घालूयात. तुपा तूप तुम्हाला आवडत नसेल तर तुम्ही तेल घातलं तरीही चालेल, पण तुपामुळे ही खिचडी आणखीनच पौष्टिक होते, त्यासाठी इथे मी तुपाचा वापर करते आहे. तूप वितळलेलं आहे, आता आपण यामध्ये घालूयात सुरुवातीला जिरं. जिरं थोडंसं तडतडलं की लसूण घालायचंय. इथे मी लसूण चिरून घेतलाय, तुम्ही ठेचून घातला तरीही चालेल. लसूण चांगला गुलाबी होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे.
आता यामध्ये घालूयात कोथिंबीर, त्याचबरोबर आपण ही धुवून घेतलेली डाळ घालूयात. हे व्यवस्थित यामध्ये परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण भिजवून घेतलेले राळे घालूयात. तर हे जे भिजवलेलं पाणी आहे ते सुद्धा आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. आणि इथे मी एक वाटी राळे घेतलेले आहेत, तर यामध्ये आपल्याला साधारण चार वाट्या पाणी घालायचं आहे, कारण एक वाटी राळ्यासाठी खिचडी करण्यासाठी चार वाट्या पाणी लागतं. तर तुम्हाला ही मोकळी खिचडी करायची असेल तर तुम्ही पाण्याचा वापर कमी करा आणि अशी छान लबलबीत खिचडी बनवायची असेल तर चार वाट्या पाणी घालणं आवश्यक आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घेतलंय. आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूयात. हे परत एकदा मिक्स करून घेऊयात आणि कुकरला झाकण लावून याच्या दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आणि नंतर कुकर एक दोन मिनिटे बारीक गॅसवरती ठेवायचा आहे आणि नंतर गॅस बंद करायचा. पूर्ण कुकरची हवा गेल्यानंतर मी झाकण काढलेलं आहे आणि आता मी तुम्हाला हा तुम्ही पाहू शकताय हे जे राळ्याचे तांदूळ आहेत अगदी मऊसूत असे शिजलेले आहेत, एकदम ओठाने खाता येतील इतकं मऊ असं आपलं हे खिचडी तयार झालेलं आहे. तुम्ही पाहू शकताय मस्त दिसते, खूप चवीला भारी लागते. या पद्धतीने तुम्ही नक्की करून पहा. तुम्ही तुम्ही डाएट करत असाल तर एकदम परफेक्ट अशी रेसिपी आहे. आता आपण प्लेटिंग करून घेऊयात. प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर याच्यावरती अशी छान तुपाची धार घालायची आणि मस्त अशी ही खिचडी खाऊन घ्यायची आहे. एकदम मऊ लुसलुशीत तुम्ही पाहू शकताय, दिसायलाही मस्त दिसते, अगदी पचायला हलकी फुलकी, भरपूर प्रोटीन युक्त तर भरपूर फायबर युक्त ही आपली डाळ खिचडी तयार झालेली आहे. तर आजची आपली रविवार स्पेशल मिलेटच्या रेसिपीमध्ये राळ्याची खिचडी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी पूर्ण पहा, आवडल्यास लाईक शेअर नक्की करा. त्याचबरोबर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे मी जेव्हा जेव्हा माझ्या रेसिपी अपलोड करेन तेव्हा तेव्हा सर्वात आधी त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि माझे प्रत्येक नवीन आणि पारंपरिक पद्धतीच्या व मिलेटच्या रेसिपी तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.